जेव्हा कुलगुरू साहेब आले शेतकऱ्यांच्या दारी. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटाच्या, बातम्या फार्मर कपच्या. सोलापूरमधल्या करमाळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी दिवस खूप खास होता. तब्बल चारशे शेतकरी एका खास बैठकीसाठी जमले होते. वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर इंद्रमणी त्यांना खास भेटायला आले होते. करमाळा तालुक्यातील पाणी फाउंडेशनच्या फार्मर कपमध्ये सहभागी जवळपास चाळीस शेतकरी गटांनी बाजारातील मागणीचा अभ्यास करून गोदावरी या तूरवानाची शेती पहिल्यांदाच केली आहे. सुमारे चारशे शेतकरी आपल्या उत्पादनाची एकत्रितपणे विक्री करण्याच्या प्रयत्नात आहेत. पाणी फाउंडेशनच्या डिजिटल शेती शाळेमध्ये शिकवलेल्या प्रत्येक एसओपीचा वापर करून, ठिबक सिंचनचा वापर करून शेतकऱ्यांनी उत्तम तूर पिकवून दाखवली आहे. अत्यंत खास बाब म्हणजे परभणी विद्यापीठाचे वैज्ञानिक आणि कुलगुरू शेतकऱ्यांप्रमाणेच आनंदित आहेत, कारण गोदावरी हे तूरवान त्यांनी विकसित केलेलं आहे. प्राध्यापक डॉक्टर इंद्रमणी यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधताना विद्यापीठाच्या चार भिंतीतील ज्ञान शेतांवर पोहोचत असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. त्यांनी त्यांच्यासोबत प्रश्नोत्तर सत्र घेतले आणि त्यांचे अनुभव व सूचना थेट शेअर केल्या. जिजाऊ गट आणि जिद्द गट या दोन शेतकरी गटांनी सराफडोह गावात या भेटीचं आयोजन केलं होतं. पाणी फाउंडेशनचे सीईओ श्री सत्यजित भटकळ सर यांनी देखील यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधला. या भव्य कार्यक्रमासाठी तालुका कृषी टीम, आत्मा टीम, राहुरी आणि परभणी विद्यापीठाचे वैज्ञानिक आणि सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. आजच्या बातम्या तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.